अवघे ऐकता सावचित राम प्रतापे रणात, म्या मारिला इंद्रजित सोय सांगता सौमित्रा.
भगवान परमात्मा त्या ठिकाणी सतत लक्ष्मणाच्या मुखामध्ये प्रभू रामचंद्राचं नामस्मरण आहे. रणांगणाच्या ठिकाणी इंद्रजिताला असणार मारलं लक्ष्मणानं. का कशामुळे मारलं? भगवान परमात्माचं असणार सतत वरद हस्त आहे, वरद हस्त आहे, नाम असणार सतत रामाचं आहे. रामाची सेवा केलेली, चौदा वर्ष निरंकार राहिलेले इंद्रजितासाठी, म्हणून त्यांच्या हातून असणारा इंद्रजित गेलेला आहे. आणि इंद्रजित मारला ह्याचा असणारा आनंद सर्व जे तेहतीस कोटी देवाला झालेला आहे. प्रभू रामचंद्राला त्या ठिकाणी सांगण्याकरता आनंद लक्ष्मणाच्या वानर सैन्याच्या ज्या कामासाठी गेला त्या काम सक्सेस झालेला आहे, असं त्यांच्या मनामध्ये असणारं खेळू लागलेलं आहे.
इंद्रजित मारिला सूर्यवृत्ती ते तव नये माझे शक्ती, श्रीराम प्रताप व्यक्ती समरण वृत्ती निर्धारिला.
त्या ठिकाणी सांगितलं, काय सांगितलं? अहो इंद्रजित मारला, लक्ष्मणाचं म्हणणं इंद्रजित मारला पण म्या मारलेला नाही. ही शक्ती प्रभू रामचंद्राची आहे. म्हणून त्या ठिकाणी माझ्या हातानं काही निमित्ताचा धनी आहे पण काम करणारा प्रभू रामचंद्र आहे, असं लक्ष्मणाचं म्हणणं आहे.
श्रीराम माझे प्रबळ, श्रीरामाची प्रताप, श्री श्रीराम माझे बळाचे बळ, श्रीराम बळ सुर्वे शळ, इंद्रजिताचे शिर कमळ छेदिले समूळ श्रीराम तत्वे.
श्रीरामा सर्व बळा संत भगवान परमात्मा श्रीरामाचा आहे. स्थैर्य धैर्य शक्ती मान असणार सर्व श्रीराम प्रभूचा आहे. त्याच्यामुळं इंद्रजिताचं शिर गेलेलं आहे असं लक्ष्मण सांगू लागलेलं आहे.
घालून या श्रीराम शपथ म्या मारिले इंद्रजित, आशे लक्ष्मण सांगत चालली जात विकळत्वे.
त्या ठिकाणी काय सांगितलं? मी बोलविता वेद बोले, मी चालविता सुर्वे चाले.
कारण देवाशिवाय काहीच नाही. वृक्षाचे पान हले जयाचे असते राहिले ते मग कोठे काही, वृक्षाचं पानच हलत नाही. लक्ष्मणानं सांगितलं म्या काहीच केले नाही, जेवढं केलं असेल ते प्रभू रामचंद्राची शपथ घातली बाणाला. आणि शपथ घातल्यानंतर इंद्रजिताचं शिर धरणीवर कोसळलेले आहे.
धरणी विडता शिनाच्या रामा बाणी की खिळले सौमित्र, सर्वांगी रुधिर धार धार तेने शरीरा विकळत.
झाले तेने शरीर विकळत्व झाले. रणांगणाच्या ठिकाणी इंद्रजित कमी नव्हता. अहो सरळ देव असणार ताब्यात घेतणारा साधा असेल का इंद्रजित? ब्रह्मदेवाच्या कुळातले आहेत ते बी, साधे सुधे नाही. मग लक्ष्मणाला लढाई करताना अंगामध्ये कवच होत का नाही? इंद्रजित कवच घालून आलेला होता, पण लक्ष्मणानं तोडलं. पण यांच्या चंद्राच्या नामस्मरणामुळं आणि.